जिल्हा महिला रुग्णालयात किरीट सोमय्या यांची आढावा बैठक संपन्न. जालन्याच्या जिल्हा स्त्री रुग्णालयातून एक हजार सातशे एकोणीस बनावट जन्म प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. भाजप नेते किरीट सोमय्या यांची माहिती. जालन्याच्या स्त्री रुग्णालयातून बनावट जन्म प्रमाणपत्र वाटप केल्याप्रकरणी कदम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. आज दिनांक अकरा रोजी बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास किरीट सोमय्या यांनी महिला बाल रुग्णालय इथं आढावा बैठक घेतली. जालना जिल्हा महिला आणि बाल रुग्णालयात जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केलाय. आज सोमय्या यांनी जिल्हा महिला आणि बाल रुग्णालयाला भेट दिली. सतराशे एकोणीस जन्म प्रमाणपत्र वाटप घोटाळा झाला असल्याचा आरोप करत कदीम जालना पोलीस ठाण्यात या घोटाळ्याबाबत गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी तक्रार दाखल करण्यात आली आहे. जिल्हा महिला रुग्णालयाकडून दोन हजार पाचशे बत्तीस जन्म प्रमाणपत्र देण्यात विलंब केल्याचा आरोप देखील सोमय्या यांनी केला आहे. एक वर्षापेक्षा अधिक विलंबित जन्म नोंदीचं प्रमाणपत्र देण्याचा अधिकार हा जिल्हा दंडाधिकारी किंवा कार्यकारी दंडाधिकारी यांना असतात. दवाखान्याचे जिल्हा शल्य चिकित्सक अथवा वैद्यकीय अधीक्षक यांनी हा घोटाळा केला असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सोमय्या यांनी केली आहे. सोमय्या आज जालना दौऱ्यावर आले होते. त्यावेळी त्यांनी जिल्हा स्त्री रुग्णालयातील जन्म प्रमाणपत्र वाटपबद्दल माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी जिल्हा स्त्री रुग्णालयातून एक हजार सातशे एकोणीस बनावट जन्म प्रमाणपत्र वाटप करण्यात आले आहेत अशी माहिती सोमय्या यांनी दिली आहे. दरम्यान जिल्हा स्त्री रुग्णालयातून वाटप करण्यात आलेल्या बनावट जन्म प्रमाणपत्रांबद्दल सोमय्या यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. जालना जिल्हा स्त्री रुग्णालयातून वाटप करण्यात आलेल्या बनावट जन्म प्रमाणपत्रांची चौकशी केली जाईल असंही सोमय्या म्हणाले. दरम्यान या चौकशीत जो कोणी अधिकारी कर्मचारी दोषी आढळेल त्याच्यावर फौजदारी कारवाई केली जाईल असा इशाराही सोमय्या यांनी दिलाय.
आता सतराशे एकोणीस अधिकार नसताना दिले म्हणजे ते बेकायदेशीर आहेत, ते तर रद्दच होणार, तेवढ्या पालकांना हैराणगती होणार. म्हणजे हॉस्पिटलच्या लोकांनी जी काळजी घ्यायला हवी होती ती घेतली नाही. आज काल मालेगाव येथे गुन्हा दाखल झाला, एक एफ आय आर झाले, ज्यात एक हजार चव्वेचाळीस असे बोगस विलंबित जन्म नोंदी घेण्यात आले. त्यातनं दोनशे सतरा आता सापडत नाही आहे. चाळीस नवीन पासपोर्ट या प्रमाणपत्राचा आधार घेऊन पळून गेले. अशाच पद्धतीने नांदेड येथील अर्धापूर हॉस्पिटलमध्ये बेचाळीस संशयित बांगलादेशींची नोंद घेण्यात आली.
म्हणून जालना सतरा ते एकोणीस असे आहे की जे एक वर्षापेक्षा अधिक विलंबित आहेत, त्या प्रत्येकाचे एकदा यादी मिळाली. मी पोलिसांकडे तक्रार दिली आहे, पोलीस चौकशी करणार. त्यात हितलेच असेल, उशीर झाला असेल, वेगळी गोष्ट आहे, म्हणजे पाच पंचवीस वर्ष जुने असेल तर कारवाई होणार.
सर, हिंदी में बताइए, आज आप जालना दौरे पे आए थे, क्या आप अपनी बैठक ली, क्या हुआ?
महाराष्ट्र में चार महीने से जो जन्म प्रमाण पत्र घोटाला निकाला है हमने, इसका भी एक दूसरा फेज है ना, हॉस्पिटल और गवर्नमेंट प्रसूति गृह में बोगस रजिस्ट्रेशन होने की शंका है. आज जालना में मैंने जालना अस्पताल को अधिकार न होते हुए भी एक हजार सात सौ उन्नीस जो विलंबित बर्थ रजिस्ट्रेशन किया, उसकी इंक्वायरी इन्वेस्टिगेशन शुरू हो चुकी है. सरकार की समिति भी आके गई है. कल मालेगांव में और एक एफ I R हुआ जिसमें एक हजार चवालीस फर्जी डॉक्यूमेंट के आधार पर बर्थ सर्टिफिकेट निकाले गए. उसमें से दो सौ सत्रह गायब है, चालीस पासपोर्ट निकाल के विदेश भाग गए. नांदेड़ पे अर्धापुर में ऐसे बयालीस संशयित बांग्लादेशी जन्म प्रमाण पत्र लेकर गए. बस.
सर, एक, एक.